आणि अवधूतच्या कौशल्य पराला अनुभवाचे बोल या ठिकाणी टाकलेला. काय होणार, कोण होत आहे गुलालाचा टिपका?
अवधूत अवधूत अवधूत, उचार उचार बार अवधूत उचार अवधूत.
यानंतर फायनलचा अतिशय सुंदर लढत.
पुन्हा एकदा स्वागत करत आपलं कोकणाकर प्रतीक या यूट्यूब चॅनलवरती. सो मी आता आहे कोर्ले फाट्याला. कोर्ले फाट्यावरून आतमध्ये येऊन आपण राईड घेतला आहे. आपण चाललो आहे ते भांबेडच्या दिशेने, कारण आज आहे हर्दखळ्यामध्ये चिखल नांगरणीच्या स्पर्धा, त्यामुळे तुम्हाला आज दाखवणार आहे. सो चला आपण जाऊया. मित्रांनो पाऊस खूप आहे, पाहू शकता तुम्ही. हा बघा, सकाळपासून पाऊस लागतोय, खूप पावसाचं प्रमाण आहे. चला आपण जाऊया भांबेडच्या दिशेने. सो मित्रांनो मी आता पोहोचलो आहे खेरवशामध्ये. खेरवशामध्ये तुम्ही पाठीमागचा व्ह्यू बघू शकता, अतिशय सुंदर असा व्ह्यू आहे, पाहू शकता. खेरवशाच्या वरती आलो, वेरवली आणि खेरवशाच्या मध्ये हा स्पॉट आहे. एकदम मिनी, हे म्हणतात ना, मिनी महाबळेश्वर किंवा काश्मीर म्हणायला हरकत नाही, त्या प्रकारचं हे व्ह्यू आहे. बघू शकता तुम्ही ह्या साईडला, मी तुम्हाला दाखवतो. सुंदर असं आहे. आपल्याला आता जायचं ते ह्या दिशेला जायचं आपल्याला. सो चला मित्रांनो आपण जाऊया भांबेडच्या दिशेने. आहे तो मी आता इथे थांबलो आहे ब्रिज खाली आहे. एक ब्रिज आहे, वरतून ट्रेनची पटरी जाते. त्या ब्रिज कडून थांबलो. पावसाचं प्रमाण खूप आहे. माझ्या पाठीमागे बघू शकता तुम्ही. हे बघा त्या साईडला खूप पाऊस आहे, आज खूप पाऊस पडतोय. खरं तर पावसामधूनच चिखल नांगरणीला खूप मजा येते शर्यतीला. सो थोडासा पाऊस कमी होते, मग आपण जाऊया हळूहळू.
आता आहे हर्दखळा फाट्यावरती. फाट्यावर बघू शकता आपण ह्या साईडून आलो होतो, भांबेड साईडून. भांबेडचं मार्केट आपण क्रॉस केलं, त्यानंतर आपण जातो ते हर्दखळा साईडला. आणि ह्या साईडला जो हा रोड आहे तो जातो वाटूच्या दिशेने. वाटूला चांगला रोड आहे, मोठमोठे कंटेनर वगैरे ह्या साईडूनच जातात. तो आपल्याला जायचं आता हर्दखळ्यामध्ये ह्या साईडला. सो पाऊस अजूनपर्यंत काय थांबलेला नाही, रिमझिम रिमझिम पाऊस लागतोय. आपण जाऊया हर्दखळ्यामध्ये. आता डायरेक्ट भेटू आपण तिथे, चिखल नांगरणी आहे तिथेच भेटूया. चला
19 नंबर गाडी येते, 19 नंबर, 19 नंबरला कुणाची गाडी आहे? 19 नंबरला गाडी आहे. सुंदर असा साज सुटतोय. राघवा प्रसन्न मायणवाडी निवे यांचा साज मैदानात चला. उजवीला चित्रे आणि डावीला सोन्या. आरवलीकरांचं रणमशीन देवा गुरव मैदानात चला. जोड्याचं सारखं फिरणारा साज पाहिजे आणि खेळ करण्याचं पूर्ण काम या देवाला. आज काय होतोय काही क्षणात या देवाकडून पाहायला मिळणार.
आमच्या दिसतंय ना हो तुला?
असा साज आहे चित्रे आणि सोन्या. सुटला या मैदानात सुंदर अशी गाडी पडा गाडी सध्या उजवीला चित्रे आणि डावीला सोन्या. आरवलीचा रणमशीन देवा गुरवचा कौशल्य म्हणाला. सुंदर असा साज पाहतो चित्रे आणि सोन्या. देवा आरवलीकरांचा सुंदर असं कौशल्य. 16-47 16 सेकंद आणि 47.17 नंबरची आता गाडी पळाली. राघवा प्रसन्न मायणवाडी निवेकरांचा गावचा साज पडतो, अतिशय सुंदर असा साज पडतो. सोन्या सर्जा नंबरची गाडी आदित्यचं ड्रायव्हिंग करूया.
हे पनवेल मधून आणलेले पाठ तिकडलं.
पहिला टर्न पूर्ण. गावचा साज गावचं मैदान काय होणार? गाव पाकिस्तान देखील वक्तीचा.
मित्रांनो, पाऊस जास्त असल्यामुळे आपल्याला काही जास्त शूट करता आलं नाही, त्यामुळे आपण पुन्हा एकदा परत आपण चाललो आहे तो आपल्या घरी. खूपच खूपच लागतोय आणि मी पुन्हा रिटर्न आलो. थोडंसं बघितलं मी चिखल नांगरणी, थोडंसं खाल्लं, त्यानंतरला मी परत परतीचा प्रवास केला आहे, कारण पाऊस खूप लागतो. पाहू शकता तुम्ही. मी आता थांबलो आहे ते कोरले कोंड या ठिकाणी थांबलो आहे. म्हटलं आता पाऊस थोडा थोडा कमी होतो आहे, परंतु आपण घरी गेलेलंच बरं, कारण पाऊस संध्याकाळचा खूप वाढतो इकडे कोकणामध्ये, त्यामुळे आपण घरी गेलेलंच बरं. त्याच्या पुढे पण अजून वाढेल शक्यता आहे, कारण ढग भरून आलेले आहेत. पाहू शकता तुम्ही, पाऊस अजून पडण्याची दाट शक्यता आहे. सो चला आपण निघूया आपल्या प्रवासाला. फायनली आपण घरी पोचलो आहे. जर का व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत टेक केअर मित्रांनो, बाय.